एका मोठ्या हिरव्यागार जंगलात एक हत्ती राहत होता. सगळे त्याला मोठ्या हत्ती म्हणायचे. मोट्या खूप शांत, चांगला आणि मदतीला धावून जाणारा होता. त्याच जंगलात एक माकड राहत होतं. नाव त्याचं होतं चिंपू. चिंपू खूप खोडकर आणि बढाईखोर होता. एके दिवशी चिंपू झाडावर बसून फळं खात होता. मोट्या तिकडे पाण्याच्या दिशेने चालत जात होता. चिंपू म्हणाला, "अरे मोट्या, तू एवढा मोठा आहेस पण काही कामाचा नाहीस. मी बघ, झाडावर उडी मारतो, फळं खातो, उड्या मारतो आणि तू मात्र हळू चालतोस." मोट्या शांतपणे म्हणाला, "चिंपू, प्रत्येकाची ताकद वेगळी असते. तू झाडावर चढू शकतोस, पण मी पाण्यात पोहू शकतो आणि मोठं ओझं उचलू शकतो." पण चिंपूला ते काही पटलं नाही. तो हसून म्हणाला, "अरे, एवढं सांगून तू स्वतःला हुशार समजतोस का?" काही दिवसांनी पावसाळा सुरू झाला. जंगलात मुसळधार पाऊस पडू लागला. नदीला पूर आला. चिंपूचं झाड पाण्यात अडकलं आणि पाणी वरवर चढू लागलं. चिंपू घाबरला आणि ओरडू लागला, "बचाव! कोणी आहे का? मला वाचवा!" ते ऐकून मोट्या लगेच धावत आला. त्याने आपल्या मोठ्या सोंडेने झाडाची फांदी पकडली आणि चिंपूला उचलून आपल्या पाठीवर बसवलं. मोठ्या हळूहळू पाण्यातून बाहेर आला आणि चिंपूला सुरक्षित जागी उतरवलं. चिंपू खूप लाजला. तो म्हणाला, "मोट्या, मी तुझी थट्टा केली होती, पण तू माझा जीव वाचवलास. मला माफ कर." मोट्या हसला आणि म्हणाला, "काही हरकत नाही मित्रा. सगळ्यांमध्ये काही ना काही गुण असतात. कुणाचीही चेष्टा करू नकोस." त्या दिवसानंतर चिंपू आणि मोट्या दोघं खूप चांगले मित्र झाले. ते रोज एकमेकांना मदत करू लागले आणि जंगलात सगळ्यांनाच सांगू लागले की.